मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येला आज आठ दिवस पूर्ण होत आहेत. पोलिसांना दिलेलं अल्टिमेटम देखील संपलेलं आहे. मात्र काल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी देखील आश्वासित केलेलं आहे, एस I T मार्फत या संपूर्ण प्रकरणाची सखोल चौकशी केली जाईल आणि कोणाचीही गय केली जाणार नाही, अशा प्रकारचं त्यांनी स्टेटमेंट केलेलं आहे. माझ्यासोबत संतोष देशमुख यांचे बंधू आहेत. अ, काय सांगाल, मुख्यमंत्र्यांनी सुद्धा आता याची दखल घेतलेली आहे आणि दुसरीकडे अल्टिमेटम जे तुम्ही दिलं होतं ते सुद्धा संपलेलं आहे.
कालचं जे मुख्यमंत्री साहेबांचं स्टेटमेंट आहे अं, की स्पेशल एस आय टी त्याच्यामध्ये सूर पूर्ण पथकं कार्यान्वित असतात आणि ह्या ह्या सिस्टीमवर मुख्यमंत्री साहेबांनी दिलेल्या आदेशावर माझा पूर्ण विश्वास आहे की लवकरात लवकर जे आरोपी आहेत ते जेरबंद होतील आणि त्यांच्यासोबत जे आपल्याला आपण न्यायाची भूमिका आहे त्यांना फाशी किंवा मरेपर्यंत जन्मठेप ही त्या माध्यमातून शंभर टक्के होणार असा मी आत्मविश्वास व्यक्त करतो आणि मला त्याच्यावर भरोसा आहे की सगळे ते कामाला लागलेले आहेत.
अ, काल तुमचा निर्णय होणार होता रात्रीत गावकऱ्यांचा की पुढं आंदोलन आज किंवा उद्या सुरू करायचं, याबाबत काय निर्णय झाला आता मग?
हा, मग तेच मुख्यमंत्री साहेबांना एवढं म्हणजे स्टेटमेंट दिलं किंवा प्रसारमाध्यमांना सांगितलं की स्पेशल एस आय टी नेमलेली आहे आणि ह्याच्यातले तुम्ही वाक्य बघा, ह्याच्यातून कोणीही सुटणार नाही, जे आरोपी आहेत त्यांना शंभर टक्के सजा होणार. मग त्या गोष्टीवर आपण विश्वास ठेवला पाहिजे. एक दोन दिवस मागं पुढे ह्या चौकशीमध्ये होतात, लगेच आपल्याला वाटेल की लगेच आत्ताच भेटलं पाहिजे, तर त्यांनी जे स्पेशल एस आय टी नेमलेली आहे त्याच्यातून आपल्याला शंभर टक्के आरोपी जेरबंद करून आपल्याला न्याय मिळणार आहे, हे शंभर टक्के खरं आहे.
बरं, अ, तुमच्याकडे अनेक आमदार आले, आज अधिवेशन सुरू होत आहे. हा जो संपूर्ण प्रश्न आहे तो अधिवेशनात उठवला जाईल याच्यावरती आवाज असं तुम्हाला वाटतं?
हा, जे लोक आले, ज्या लोकांनी माझे भाऊ मोठे सरपंच संतोषांना, जे लोक इथं सांत्वनपर आले ते लोक प्रत्येक जण, आणि असं नाही की इथं जे लोक आले तेच लोक ह्या प्रकरणावर बोलणार, जे नाही आले ते पण कुठं ना कुठं काम करत होते ह्या विषयावर आणि ते शंभर टक्के तिथं आवाज उठवणार आणि माझ्या भावाला, माझ्या गावाला, माझ्या कुटुंबाला शंभर टक्के न्याय मिळवून देणार सगळे, असा मला विश्वास आहे.
काल अनेक मंत्र्यांनी शपथ घेतली, बीड जिल्ह्यातलेही दोन मंत्र्यांनी शपथ घेतली, पंकजा मुंडे आणि धनंजय मुंडे. त्यांच्याकडून कशा अपेक्षा ठेवताय की या संपूर्ण प्रकरणामध्ये कसा तपास झाला पाहिजे आणि आरोपींच्या बाबतीत काय शिक्षा झाली पाहिजे?
आरोपीला तर फाशीची शिक्षा हे आम्ही मागितलेली आहे आणि तीच त्याला आहे फाशी शिक्षा किंवा मरेपर्यंत जन्मठेप. आणि आता सभागृहात ते लोकप्रतिनिधी आहेत, ते जिल्ह्यातले आहेत, ते मंत्री आहेत, तर ते भूमिका सगळे जे आपला महाराष्ट्र आहे ते बघणार आहे ना की त्यांची आजची भूमिका काय आहे, ते बघून मग आपण ठरवू की बा त्यांची काय भूमिका आहे, त्यांनी काय मांडणं मांडलंय किंवा त्यांनी काय मागितलंय. त्यांचं मागणं वेगळं नसणार आहे, हेच असणार आहे आणि शंभर टक्के आरोपीला शिक्षा होणार आहे आणि सर्व स्तरातील लोक ह्या गोष्टीवर आवाज उठवतील.
बरं.
अ, ही संपूर्ण घटना घडल्यानंतर काही ठिकाणी अशा चर्चा झाल्या आणि आरोपही झाले की या संपूर्ण प्रकरणामध्ये काही लोक राजकारण आणतायत.
जे कोणी म्हणलं असेल राजकारण आणलंय तर ते जे कोणी म्हणलंय राजकारण आणि जातीवादाचा पण एक विषय आहे ना की जातीवाद जातीवाद, तर मी मला त्याच्यात खूप मोठेपण वाटते पहिल्यापासून बोलायला जातीवादाच्या विषयावर की जे आरोपी आहेत आता ज्यांनी ही निर्घृण हत्या केली ते आरोपी आहेत वंजारी समाजाचे. तर माझा जे शेतकरी आहे, जे मी बावीस वर्षापासून घरात अन्न खातो, ते माझे जे बटेदार आहेत, जे माझं शेत करतात ते वंजारी समाजाचे आहेत. जर मी जातीवाद असतो, जर आमचं कुटुंब जातीवादी असतं तर त्यांना तरी माझं त्यांच्यासोबत जमलं नसतं किंवा ते तरी माझ्यात राहिले नसते. तुम्ही त्या कुटुंबाची भेट घ्या, त्या गावात जा किंवा त्यांना इथं बोलवा, ते तुम्हाला सांगतील. किंवा समजा ही घटना ज्या गोष्टीपासून घडली तर दलित बांधव आहे आमच्या गावातला, जर जातीवाद असता तर ही मुद्दा आलाच नसता ना, त्याचा जीव गेला असता. आम्ही म्हणलं असतं जाऊ द्या, सरपंच असतो तरी टाळू शकत होतो ती गोष्ट. त्याच्यामुळे जातीवाद जे करायला आहे ना त्याला विनंती आहे माझी की तुम्ही स्वतःच्या भावावर कर बघून बघा, म्हणजे स्वतःच्या भावावर घेऊन बघा, स्वतःच्या कुण्या स्त्री कुटुंबातल्या प्रमुखावर घेऊन बघा, मग तुम्हाला कळेल की ही फक्त जी प्रवृत्ती आहे त्या प्रवृत्तीला, ज्या प्रवृत्तीनं जे ही क्रूर घटना घडली आहे त्यांनी घडवली आहे त्यांना आम्ही न्याय मागतोय. आमचा बाकीचा दुसरा कुठलाच विषय नाही,
म्हणजे याच्यामध्ये जातीयवादाचा सुद्धा कुठं
अजिबात संबंध नाही. जे कोणी म्हणतात ना ते फेसबुक व्हॉट्सअपवरचे हिरो असतील, त्यांना वाटत असेल, पण ज्याच्या नरडीला आलंय ना तो जातीवाद करणारा माणूस नाही. ज्या जे मी एवढ्या आकांतानं मागतोय ना तर त्याची सगळी स्टोरी इथं येऊन बघा, या इकडं. मी आता पत्रकार साहेबांना पण सगळ्या गोष्टी दाखवल्या की इथं प्रत्येक जाती धर्माचा माणूस मला येऊन सांत्वन करून गेलाय आणि माझ्या पाठीशी भक्कमपणे उभा राहायची मला ग्वाही देऊन गेलाय. त्याच्यामुळे जातीवादाचा विषय विषय अजिबात येत नाही कुठं.
बरं. आता मुख्यमंत्र्यांनी तुम्हाला आश्वासन दिलंय, सुरुवातीला पोलिसांकडे तपास होता, सीआयडी कडे आता वर्ग झालाय, आता एस आय टी मार्फत याची चौकशी व्हावी अशी मागणी आहे. मात्र ह्या संपूर्ण प्रकरणामध्ये आरोपींना किती दिवसात अटक झाली पाहिजे किंवा एस आय टी स्थापन होऊन हा संपूर्ण जो विषय आहे किती दिवसात मार्गी लागावा अशी तुमची अपेक्षा आहे?
आम्हाला तर अपेक्षा की लगेच आरोपी सापडले पाहिजेत आणि पुढील कारवाई झाली पाहिजे असं आहे. पण आता परवा दिवशी विधी पण आहे दहाव्याचा, पूर्ण कुटुंब आहे, ते विधी पण होणं महत्त्वाचं आहे, विधी करायचा आहे. आणि हे दोन दिवस त्यांनी जे S I T special S I T नेमलेले आहे त्याच्यात मग हे दोन दिवस पण निघून जातील. मग आम्ही परवा दिवशी किंवा आपल्याला कळणारच आहे दोन दिवसात काय होतंय, त्यांनी काय कारवाई केली किंवा त्यांना काही आरोपी शोध सापडलेत का, त्यांचं म्हणजे पूर्ण जे काम चालू आहे त्यावर आपल्याला माहिती मिळणार आहे. हां,
नक्कीच दोन दिवसामध्ये या संपूर्ण गोष्टीची माहिती मिळेल आणि त्यानंतर पुढचं जी दिशा असणार आहे ती ठरवली जाईल. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावरती देखील त्यांनी विश्वास दाखवलेला आहे आणि नक्कीच त्यांना न्याय मिळेल अशीही त्यांनी अपेक्षा व्यक्त केली आहे. दुसरीकडे जातीयवाद जातीयवादाचा आणि राजकारणाचा जो मुद्दा आहे तो सुद्धा धनंजय देशमुख जे सरपंच संतोष देशमुख यांचे बंधू आहेत त्यांनी खोडून काढलेला आहे.